वाठोडा शुक्लेश्वर ते म्हैसपूर रस्त्याचे डांबरीकरण प्रजासत्ताक दिनापूर्वी सुरू करावे, अन्यथा प्रजासत्ताक दिनापासून आमरण उपोषणाचा इशारा. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर ते म्हैसपूर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, या मागणीचे निवेदन गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक यांना केले. वाठोडा शुक्लेश्वर ते म्हैसपूर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहे. ये जा करणाऱ्या वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या रस्त्यावर अपघाताच्या घटना वाढतच आहे. यापूर्वी अनेकदा डांबरीकरण करण्याबाबत निवेदन देण्यात आले होते, परंतु निवेदनाची दखल न घेतल्यामुळे सदर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम त्वरित सुरू न झाल्यास येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवसापासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिलेल्या निवेदनात गावकऱ्यांनी दिला आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
पूर्वी माननीय गिराशे मॅडम, अधीक्षक सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला जवळपास मी 6 ते 7 दिवसात ह्या रोडचा विषय मार्गी लावन असं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. त्या अनुषंगाने 8 दिवसात सदर रोडला कुठल्याही प्रकारे सुरुवात झाली नाही. जेव्हा सुरुवात झाली नाही तेव्हा आम्ही सर्व गावकऱ्यांनी, सरपंच, उपसरपंच गावचे, त्याचप्रमाणे गावातील सर्व नागरिक यांच्या समवेत आज पुन्हा आम्ही मॅडमला 26 तारखेपासून आमरण उपोषणाला बसण्यासंदर्भात निवेदन द्यायला आलो. जर 26 जानेवारी 2024 पूर्वी जर हा रोड झाला नाही तर आम्ही प्रजासत्ताक दिनी ज्या प्रजेच्या हाती पूर्ण देशाचे सूत्र आहे अशा प्रजेचे जर असे हाल होत असेल, त्या रोडनी आज 1-1 फूट 2-2 फूट खड्डे झालेले आहे, पायीसुद्धा व्यक्तींना चालता येत नाही, अनेक अपघात होत आहे. आणखी हे डिपार्टमेंट की विभाग, बांधकाम विभाग किती अपघाताची वाट पाहत आहे. अनेक घरातला करता पुरुष तिथून अपघातात मृत्युमुखी पडलेला आहे. अशी अवस्था त्या रोडची झालेली आहे. त्या रोडने जवळपास 15 ते 20 गावाचे बाजारपेठ ते गाव असून 15 ते 20 गावांचे लोक दळणवळण करतात. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र ब मध्ये गाव आहे, 11.5 ज्योतिर्लिंगाचं शिव मोठं मंदिर आहे. असं असतानासुद्धा आमचा नागरिकांवर हा अन्याय होत आहे. या अन्यायाच्या विरोधात आम्ही येणाऱ्या 26 जानेवारी 2024पासून वाठोडा शुक्लेश्वरचे सरपंच, वाठोडा शुक्लेश्वरचे उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य आणि त्यांच्या समवेत आम्ही सर्वजण या कार्यालयाच्या समोर पेंडॉल ठोकून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. त्या संदर्भात आज आम्ही आत्ताच गिराशे मॅडमला निवेदनसुद्धा दिलेलं आहे.
Loknayak news.